पवारांची प्रत्येक पॉलिटिकल ॲक्शन अजित पवारांना बॅकला फेकते. पवारांचा एरिया सध्या पॉलिटिकल हद्दीत कालच्या चित्रावरून दिसलाच असेल. पवार आजपर्यंतचा अनुभव पणाला लावतात. मेसेज एकच द्यायचा, पवार पवारच आहेत. पवारांनी 3 डाव काल टाकले, त्यातून उडालेले पक्षी कोणत्या फांदीवर बसले हे अजित पवारांनी राष्ट्रवादीत बंड केल्यापासून शरद पवार चांगलेच कामाला लागलेत. बारामती, शिरूर, सातारा हे लोकसभेचे गड टिकवण्याबरोबरच शरद पवारांनी माढा, बीड या लोकसभा मतदारसंघाकडे लक्ष केंद्रित केलं. राज्यात एकीकडे भाजप आपल्या पहिल्या टप्प्यातील उमेदवारांची घोषणा केली असताना दुसरीकडे एकनाथ शिंदे व अजित पवार गटाकडून अजून एकही उमेदवार फायनल झाला नाही. महाविकास आघाडीचा विचार करता शिवसेनेने आपले उमेदवार कोण याची हिंट द्यायला व तशी रणनीती आखण्यास सुरुवात केली. शरद पवारांनी देखील बारामती, शिरूर, सातारा, माढा या ठिकाणी आपले उमेदवार कोण असतील याची अंतिम यादी तयार केली. लोकसभेच्या निवडणुकीचे वारे वेगाने वाहू लागले असताना दुसरीकडे शरद पवारांनी निवडणुकीची रणनीती आखण्यात लीड घेतलेला दिसतोय. 83व्या वयातही शरद पवार पायाला भिंगरी लावून राज्याचे राजकीय समीकरण जुळवत आहेत. त्यामुळे राज्यातील जनतेला राजकीय चाणक्य म्हणून शरद पवारांचं नाव का घेतलं जातं तेच यातून समजतंय. अजित पवारांची गद्दारी शरद पवारांची ऊर्जा वाढवणारी ठरली आहे. शरद पवारांना पुन्हा राष्ट्रवादीची नव्याने बांधणी करावी लागते, परंतु त्यांच्यात कुठलीही मरगळ किंवा थकलेपणा दिसून आलेला नाही. शरद पवार अगदी युवा नेत्यासारखे राज्याचा आढावा घेऊन पक्षाची बांधणी करतायत. ज्या ठिकाणी महायुतीमधील नाराज उमेदवार असतील त्यांना आपल्याकडे वळवण्याचा पवार प्रयत्न करतायत. या व्हिडिओतून आपण अशीच काही उदाहरणे पाहून त्या त्या मतदारसंघात शरद पवार कसे गेम चेंजर ठरू शकतात याचा आढावा घेणार आहोत. पहिला मतदारसंघ येतो तो माढाचा. या लोकसभा मतदारसंघात भाजपकडून रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. परंतु निंबाळकर यांच्या उमेदवारीमुळे मोहिते पाटील गट नाराज झालाय. भाजपकडून आपल्यालाच उमेदवारी मिळावी यासाठी धैर्यशील मोहिते पाटील आग्रही होते, परंतु भाजपने पुन्हा रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी देऊन मोहिते पाटील गटाला मोठा धक्का दिला. रणजितसिंह निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर होताच रामराजे निंबाळकर यांनी मोहिते पाटील गटाशी संपर्क साधत माढा लोकसभा कुरघोडीच्या राजकारणानं गाजणार याचे संकेत दिले होते. आता रणजितसिंह निंबाळकर यांच्या उमेदवारीनं नाराज झालेला मोहिते पाटील गटाला आपल्याकडे वळवण्यासाठी शरद पवार ग्राउंडला उतरले. या ठिकाणी भाजपच्या मतांचं विभाजन करून आपल्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी शरद पवारांचे प्रयत्न सुरू आहेत. धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी देऊन माढा लोकसभा मतदारसंघात तुतारी फुंकण्याची तयारी पवारांनी केली आहे. भाजप या ठिकाणी कितीही डॅमेज कंट्रोल करत असलं तरी शरद पवार आपली राजकीय चाल बारकाईने खेळताना दिसतात. या ठिकाणी शरद पवार महादेव जानकर यांनाही उमेदवारी देण्यास इच्छुक आहे. मोहिते पाटील किंवा जानकर असे दोन ऑप्शन पवारांनी समोर ठेवले. या ठिकाणी भाजपला दगाफटका होणार याची भाजपला देखील 100% गॅरंटी आहे. आता पवार माढा लोकसभा मतदारसंघासाठी काय राजकीय चाल खेळतात हे येत्या काळात समजेलच. दुसरीकडे बीड येथे प्रीतम मुंडे यांची उमेदवारी कापून भाजपने त्यांच्या भगिनी पंकजा मुंडे यांना उमेदवारी दिली. उमेदवारी मुंडे परिवारातच असली तरी बीडमध्ये देखील अनेक जण उमेदवारी लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यापैकीच एक नाव म्हणजे बजरंग सोनवणे. सोनवणे यांना शरद पवार गटाकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते. बजरंग सोनवणे यांनी नुकताच शरद पवार गटात प्रवेश केला. बीड लोकसभेचा विचार करता या ठिकाणी बबन गीते यांनी आधीच शरद पवार यांची साथ धरली आहे. त्यामुळे गीतेंच्या मदतीनं व सोनवणे यांच्या जनसंपर्कामुळे शरद पवारांना या ठिकाणी ताकद मिळणार आहे. त्यामुळे पंकजा मुंडे यांच्या समोर एक ताकदीचा उमेदवार उभा करण्यात पवारांना यश आलं. दुसरीकडे राज्यातील महत्वपूर्ण मतदारसंघ असलेल्या अहमदनगर लोकसभा मतदारसंघात भाजपकडून सुजय विखे पाटील यांना उमेदवारी देण्यात आली. परंतु यामुळे नाराज झालेले अजित पवार गटाचे नेते व आमदार निलेश लंके यांनी तुतारी हातात घेत या ठिकाणी बंडाचा झेंडा फडकवला. निलेश लंके स्वतः किंवा पत्नी राणी लंके यांना या मतदारसंघातून उभं करतील अशी शक्यता वर्तवण्यात येते.
अहमदनगर जिल्ह्यात विखे पाटील विरुद्ध लंके हा जुना वाद आहे. लंके यांनी अहमदनगरची जागा अजित पवार गटाला मिळावी यासाठी प्रयत्न केले होते, परंतु भाजपने सुजय विखे पाटील यांची उमेदवारी कायम ठेवत ही जागा आपल्याकडेच ठेवली आहे. त्यामुळे नाराज लंके शरद पवार गटाकडे परतले. आता या ठिकाणी सुजय विखे विरुद्ध लंके असा चुरशीचा सामना बघायला मिळणार आहे. आता खुद्द शरद पवार यांचं होमटाऊन असलेल्या बारामती मतदारसंघाची परिस्थिती जाणून घेऊया. बारामती लोकसभा मतदारसंघात अजित पवारांनी पत्नी सुनेत्रा पवार यांची उमेदवारी जवळपास निश्चित केली, तर दुसरीकडे शरद पवार यांनी सुप्रिया सुळे यांची उमेदवारी कायम ठेवली आहे. त्यामुळे येथे ननंद भाऊजे असा सामना रंगणार आहे. अजित पवारांची कोंडी करण्यासाठी शरद पवार हे विजय बापू शिवतारे व हर्षवर्धन पाटील यांची पडद्यामागून मदत घेण्याची चर्चा आहे. अजित पवार विरुद्ध शिवतारे व हर्षवर्धन पाटील हा सामना पूर्वीपासून पुणे जिल्ह्यात रंगत आला. आता बारामती लोकसभेच्या निवडणुकीत शरद पवारांना शिवतारे व हर्षवर्धन पाटील यांची नक्कीच मदत होणार यात वाद नाही. दुसरीकडे अजित पवार यांची महायुतीत कोंडी झाल्याचे चित्र आहे. एकीकडे एकनाथ शिंदे यांनी विजय बापू शिवतारे यांना समजावून सुनेत्रा पवार यांना बारामती लोकसभेत बळ देण्याचे आदेश दिले. असं असताना दुसरीकडे शिवतारे यांनी मात्र अजित पवारांवर सूड उगवायचंय हे ठरवलंय. दुसरीकडे हर्षवर्धन पाटील यांनी देखील अजित पवारांना मदत करणार नसल्याचे सूतोवाच केले. महायुतीत सर्वांनी सर्व मित्र पक्षांना समान मदत केली पाहिजे अशी मागणी हर्षवर्धन पाटील यांनी केली आहे. त्यामुळे शरद पवार यांनी बारामती लोकसभा मतदारसंघात अजित पवारांची कोंडी करून त्यांच्या विरुद्ध उभ्या ठाकलेल्या नेत्यांची मोठ बांधून त्यांचा राजकीय लाभ सुप्रिया सुळे यांना कसा होईल याचे आखाडे बांधलेत. त्यामुळे बारामती लोकसभा देखील शरद पवारच काबीज करतील अशी चर्चा सध्या सुरू आहे. राज्यातील या सर्व घडामोडी पाहता शरद पवारांना आता पुन्हा आपली पूर्वीची चाणक्य नीती जनतेसमोर आणण्याची वेळ आली. अजित पवारांनी पक्षात फूट पाडल्यापासून शरद पवार राज्याचा आढावा घेत आहेत. एक एक मतदारसंघ पिंजून काढतायत. त्यामुळे येत्या काळात महायुतीसमोर शरद पवारांचंच मोठं आव्हान असणार हे नक्की.